नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना पहिलं तर काय झालं?
काय नाही असं फनी दिसत
आम्ही असं हसलो बाई काय नाही झालं तू भारी बोललीस मग हसायला आलं मला. जरा आज फाय एक्स मध्ये व्हिडिओ
आया चिकनी दिसत्या. आया.
जाऊ दे. कर चालू करू.
लाज त्या लय बेकार लाज त्या.
लय बेकार लागत आहे. आज बघा ऋतूनी कोणता ड्रेस घातलाय जो गाण्यात वापरला होता. अं, काय झालं ती?
लांब दिसत्या लय.
शिक्षिका. शिक्षिका.
मला पहिले काय वाटलं माहिती आल्या ना वरती आल्या आल्या मला असं वाटलं तुमचा गणपती बाप्पाच्या दिवशी घातला होता ना कुर्ता.
हा. कोणता कोणता?
पिवळावाला कुर्ता तुमचा तोच घालून आला का काय?
तो
त्या आदित्य भाऊजी आणि ही माझ्यावर हसत होती.
बरोबर आहे हसणारच ना. नाही पण पिवळा कुर्ता नाही घातलाय तिने ड्रेस घातलेला आहे पिवळा.
बस किती जवळ घेत्या.
अगं असं वाटतं पण बघ ना किती लांब दिसते फाईव्ह एक्स ने.
हा मग मी त्या दिवशी तुला तेच सांगत होतो.
हा का?
हा.
हा ओके लय भारी व्हिडिओ येतो त्यात.
लय भारी लय भारी दिसतेस भूमी तू.
हा
खरंच तर शपथ लय भारी दिसते खरंच.
Thank you
काय बनवेल नाश्त्याला?
आ पडल्या असते मी आता.
माझा जीव चालला हो. काय बनवेल नाश्त्याला?
तुमचं फेवरेट गुळ चपाती.
अरे गुळ चपाती आज.
कोबीची भाजी चपाती पण आहे.
काय खायचं?
कोबीची भाजी चपाती खायची मला.
धरा मग कॅमेरा दोन मिनिटं देते तुम्हाला.
दे मग.
आता लगेच खाणारच का?
मला दे. मला खायचंय. भूक लागली.
नमस्कार तुमच्या सगळ्यांना.
अरे असं का दिसतंय?
कसं? काय झालं?
दोघींची मजा बघा.
काहीतरी केलं काहीतरी केलं.
विनाकारणच. संदीप भाऊजी कुठे आहे? आज जिमला सुट्टी होती वाटतं तुमच्या.
मग आज रविवार जिम सुट्टी.
म्हणून तर दहा वाजता उठले.
रेवार रेवार रविवार.
रविवार नाही म्हटलं रविवार. दे लवकर चल. दिल्ले दिल्ले. दे ना आता जेवायला.
Sunday.
मला भूक लागली करतो नाश्ता करून घेतो मस्त सकाळचा.
तर सगळ्यांना पहिलं तर खूप खूप धन्यवाद.
आज रविवार आहे.
आमची एका दिवसात इंस्टाग्रामची व्हिडिओ वन म्हणजे दोन दिवसात टू पॉइंट
नाही दोन दिवसात नाही एका दिवसात टू वन म्हणजे यार.
Two point one million.
बघा मित्रांनो मी सांगतो तुम्हाला काय झालं. आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ सोडली इंस्टाग्रामला एका दिवसात तिचे व्ह्यूज किती आलते?
हा.
म्हणजे बावीस तासात व्ह्यूज आलते वन पॉईंट सिक्स मिलियन आणि आता आम्ही सकाळी बघितलं तर आता व्ह्यूज किती ऋतू दाखवू का?
आता आमच्या व्ह्यूज आहेत. बघा तुम्ही थांबा मी ब्राईटनेस वाढवते दोनच मिनिटं. टू पॉइंट आठ मिलियन आहे आमचे.
टू पॉईंट एट मिलियन गेलेली आहे. शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज म्हणजे आणि किती दिवस झाले सोडून आता तुम्हाला दिसेल पण यात बघा. थांबा कुठे गेला?
हा. किती दिवस झाले?
टू डेज
टू डेज झाले. म्हणजे आजचा दिवस धरून दुसरा दिवस झाला. काल संध्याकाळपर्यंत ती म्हणजे बावीस तासातच one point six million cross होती. तर खूप खूप झालो. मी अचानक मध्ये बघितलं तर ऋतूला सांगितलं मी की अगं आपली व्हिडिओ एका दिवसात म्हणजे एका दिवसाच्या अगोदर एवढी व्हायरल झाली. तर ऋतूला पण खूप भारी वाटलं. आणि काल आम्ही ना एकतर अं, देवगडच्या यात्रेत गेलो होतो. आणि
तीन मिलियन गेली. वा
हे बघा इतक्यात जस्ट नावला. किती वाढले आता?
तीन मिलियन
आता किती होते? सेकंदात दाखवली होती.
वन टू पॉईंट आठ मिलियन होते.
हा तीन मिलियन गेली आणि लाईव्ह व्ह्यूज बघायचे तुम्हाला कसे काउंट होते बघूया आपण दाखव लवकर.
हम्म.
अरे तुझ्यात माझा अकाउंट नाही चालू ना?
नाही. अ बघा स- तीन लाख हा आता बघा तुम्ही.
हा. तीन लाख सातशे चव्वेचाळीस. हा. बॅग जा डायरेक्ट इन्स्टातून बाहेर. हिला इन्स्टातून बाहेर जा म्हटली सगळे ॲप स्क्रोल करत बसली. काय करावं या पोरीला एक? हा आता दाखव. हा.
बघा.
हा तीन लाख तीन हजार नऊशे सॉरी दोनशे चौऱ्याण्णव.
दोनशे चौऱ्याण्णव म्हणजे तीन हजार डायरेक्ट व्ह्यूज वाढू राहिल्या.
तीन हजार म्हणजे सेकंदात व्ह्यूज वाढलेले तुम्ही बघितलं असेल आता तुम्हाला दाखवलं होतं लाईव्ह व्हिडिओ चालू आहे आपला.
तीन हजार.
कुठं स्किप केला नाही का काही नाही म्हणजे थांबून काढला नाही का काही नाही. आता बघा तुम्हाला परत एकदा दाखवतो आता किती झाले बघ बरं तू. दोन मिनिटं. हम्म. दाखव. अरे ही पोरगी काय येड्यावानी करते अशी ग? हा? एवढं घुमाडून फांगडून.
धरा.
हो का आता किती होते मगाशी? बघितलं? हा? असं काय झालं?
थांबा हो.
इजा ए येड्या बाय बाय इकडे तू नको थांबू माझ्यापाशी जा बाई. जा. आता नाही टू पॉईंट एट मिलियन दाखवली मग कशी तीन मिलियन हे काय घोनाटी?
अहो, थांबा हो.
थांबव थांबव काय पळ तिकडे पळ बाबा, मला नको दाखवू.
आ.
आता?
तीन मिनिट झालं थांबा.
नाही मला नाही बघायचं आता. वहिनी! ते संदीप म्हणतो ना वहिनी तशीच तू वहिनी होऊन घरी जाय निघून.
तीन लाख सात हजार बघा सात हजार.
हा सात हजार. तीन लाख सात हजार झाले. म्हणजे बघा मग किती स्पीडनी व्ह्यूज काउंट होते.
तुमचा खरंच खूप सपोर्ट आहे आम्हाला खूप भारी वाटत आहे. तुम्ही असंच आम्हाला सपोर्ट करा आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन संदेश देणारे व्हिडिओ काढत जाऊ आणि आम्ही काढणारच आहे तुमच्या आशीर्वादाने आम्ही आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलोय आणि तुम्हीच आम्हाला इथून पुढे नेणार आहात.
हा. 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 हा आणि शॉर्ट व्हिडिओ आणि आपले आता इंस्टाग्रामचे लवकरच अं, तीन लाख सुद्धा होतीलच.
मला दिसतच नाही हो. कमिंग सून आहेत. बघू बरं ते आपले किती झाले.
तीन लाख कमिंग सोने मला तर असं वाटतंय की इंस्टाग्रामचे सॉरी सॉरी कॅमेरा हातमध्ये आता इंस्टाग्रामचे आणि युट्यूबचे सोबतच तीन लाख व्हायला बसले असं मला वाटतंय.
पण काय सांगू शकत नाही.
होती थोडी.
आता आता आहे ना युट्यूबचे आपले दोन लाख चौदा हजार फॉलोअर्स आहेत.
काय सांगू शकत नाही.
आता आपण इन्स्टाचे बघूया किती आहेत. आणि इन्स्टाचे दोन लाख त्रेसष्ट हजार आहेत.
दोन लाख त्रेसष्ट हजार.
जर ज्यांनी कोणी इंस्टाग्रामवरून व्हिडिओ बघत असेल तर इंस्टाग्रामवाल्यांनी कोणी फॉलो केलं नसेल म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूब चॅनेलला तर जाऊन पटापट सबस्क्राईब करा.
हा.
आणि यूट्यूबवाल्यांनी कोणी इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल त्यांनी पटापट जाऊन फॉलो करा. आणि म्हणजेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटतील. चांगले चांगले म्हणजे आम्ही संदेश देत असतो नवीन नवीन चांगले चांगले व्हिडिओतून.
बर समजलं तुम्हाला सगळ्यांना. तर लवकर जा आणि फॉलो करा. आता दे लवकर मला जेवायला. चल. चल. अरे ते मग असं झालं परत टू पॉईंट एट मिलियन म्हटलं हे काय झालं? परत बघितली तुम्हाला दाखवलं पण थ्री मिलियन तिचा मोबाईलच हे झालता.
हा.
आता बघ हँग
हँग झाला होता.
कधी होतो कधी कधी तसं.
झालता. कधी कधी हा मग तसंच झालं ते. जाऊ दे म्हणजे अशी गडबड
मला पण आता
टू पॉईंट आठ
कोण
थ्री मिलियन दाखवलं.
मिलियनच दाखवतोय हो पण.
नाही मला थ्री मिलियनच दाखवलं.
झालं तीन मिलियन तीन मिलियन परत बघू आपण.
चल.
अहो मी असं आहे ना मला मी सारखं बघत असते.
अरे देते का नाही जेवायला? बघा असं टाइमपास करतो हिला नाश्ता दे म्हटलं.
अहो बघा बारा हजार चारशे ब्याण्णव झाले.
हा. म्हणजे तीस लाख बारा हजार चारशे ब्याण्णव. तीस लाख बारा हजार चारशे ब्याण्णव फक्त दोन दिवसात.
चांगला सपोर्ट आहे चांगला.
चलता का तुम्ही? दे ना.
आणि कालची व्हिडिओ आपली हंड्रेड के होत आली.
हा.
म्हणजे किती तासात? तेरा तासात.
अरे दे तू बाई आता तुला मार खायचा नाही तर.
तेरा तासात.
उठ. तुला किती वेळा हात लावला बघितलं मित्रांनो तरी पण मनावर घेऊन नाही राहिली.
आणि लाईक सहा हजार आले बर का. आणि ह्या आपल्या ती तीन मिलियन व्हिडिओ गेली त्याला एक लाख एकोणतीस हजार लाईक आणि कमेंट चारशे ब्याण्णव ब्याऐंशी आले आणि शेअर पाच हजार पाचशे शेहेचाळीस झाले.
उठ. हे चालू झालं की चल थांबतच नाही जा बाबा.
ओके तर जाऊन आणि माझ्या पण आयडीला कोणी फॉलो नसेल केलं तर पटापट जा आणि फॉलो करा. ऋतू विनो आयडीचं नाव आहे. आणि एक लाख चार हजार आहेत पाच एक लाख पाच हजार व्हायला थोडीच बाकी आहे. पटापट जा आणि तेवढं फॉलो करा मला. आणि आमच्या भूमीला पण फॉलो करा. तेवीस हजार झाले फॉलोअर्स बिचारीचे. पटापट जा आणि शंभर के करा फॉलोअर्स भूमीच्या आयडीचं नाव आहे काय? ऑफिशियल भूमी. थांबा भूमीची आयडी दाखवते मी तुम्हाला.
हाय मित्रांनो आता मी जेवण करून घेतो नाश्ता करून घेतो नाहीतर ही तुम्हाला आयडी दाखवत बसेल सगळ्यांची.
अहो, ही आमच्या भूमीची आयडी आहे. पटापट जा आणि या आयडीला फॉलो करा.
थांब. हा हे बघा ही भूमीची आयडी आहे.
हा बघा तुम्हाला विश्वास नसेल पटत तर भूमी दाखवते तुम्हाला मी. हा बघा ही आमची भूमी आहे. बघा ही आमची भूमी आहे. पटापट जा आणि तिला फॉलो करा. हे आमचे भाऊजी आहेत त्यांना पण फॉलो करा. बघा ही भाऊजींची आयडी आहे.
आता संदीप चव्हाण साठ हजार कमिंग सून आहे.
पटापट जा आणि साठ हजार करा. किती नऊशे फॉलोअर्स बाकी आहेत.
आणि मित्रांनो आता आम्ही मागच्या वेळेस पण बोललो होतो कम्युनिटी पोस्ट सोडली कम्युनिटी पोस्ट सोडली तर आता लगेच जा कम्युनिटी पोस्ट खरंच पोस्ट केलेली आणि त्याच्यात आहे ना तुमचे प्रश्न विचारा क्यू एन ए व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ. चला तर भेटूया तुम्हाला परत. बाय!
बाय.